नमस्कार मंडळी, तर आज आपण एक कप रव्यापासून हलका फुलका असा नाश्ता करणार आहोत. फक्त एक कप रवा वापरून अगदी 3 ते 4 लोकांना सहज पुरेल असा आपण नाश्ता करणार. नाश्ता करत असताना आपण तेलाचा वापर करणार नाही आहोत, तर त्यामुळे हा नाश्ता हेल्दीसुद्धा आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार हा नाश्ता, ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आणि ह्याच्या पुढे इडली, डोसा, आंबोळी हे सगळं फिका आहे. इतका भारी हा एक नंबर नाश्ता होतो. तुम्ही नेहमी ह्या पद्धतीत कराल, एकदम मऊसूत वरून क्रिस्पी असा आपला हा नाश्ता होणार आहे. हा नाश्ता बनवण्यासाठी 10 मिनटं पुरे आहेत. अगदी 10 मिनिटात तुम्ही पोटभरीचा नाश्ता करू शकता. मग व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपण रव्यापासून नाश्ता करणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला हवा रवा. तर इथं माझ्याकडे बारीक रवा आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर एकदा मिक्सरला फिरून घ्या, तो वापरला तरीसुद्धा चालेल. तर इथं मी 1 कप बरोबर रवा घेतलेला आहे. आता तुमच्याकडे हा कप नसेल तर तुम्ही ह्याच्याऐवजी एखादी वाटी घ्या, म्हणजे पुढील प्रमाण अजिबात चुकणार नाही. आता 1 कप बारीक रवा घेतला ना तर आपल्याला 1 कप बरोबर पाणी घालायचं आहे. तर बघा, म्हणून मी सांगितलं तुम्ही एखादी वाटी घ्या, म्हणजे तुम्हाला प्रमाण मोजायला बरोबर. तर बघा, आता आपण पाणी घातलं का नाही, आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण रवा जो आहे ना खाली तळाला जाऊन बसतो आणि पाणी वर राहतं, त्याच्यामुळे हे असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे दही. दही घालणं खूप महत्त्वाचं आहे, कारण हा नाश्ता तरच चविष्ट असा बनेल. तर इथं मी ताजं घरातलं दही घेतलेलं आहे. तर इथं दही घेतलेलं आहे अर्धा कप. 1 कप रव्यासाठी अर्धा कप दही घेणं हे बरोबर प्रमाण आहे. आता ह्या सगळ्यांचा एकजीव असा करून घ्यायचा आहे आपल्याला बघा चमच्याने. आणि मग आता काय मिक्सरला आपल्याला ह्याला फिरवून घ्यायचं आहे. एखाद्या मिनिटभर छान स्मूथ बॅटर होईपर्यंत आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर बघू शकता इथं मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. अगदी स्मूथ असं आपलं हे बॅटर झालेलं आहे. तर आता काय करायचं, आपल्याला घ्यायचं एक बाऊल आणि आता आपण केलेलं रव्याचं बॅटर ह्या बाऊलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता शेवटचं जे बॅटर आहे ना ते मिक्सरला चिटकून राहतं, म्हणून स्पॅच्युलाच्या मदतीने मी सगळं काढून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवायचं आपल्याला आणि 5 मिनिटानंतर चेक करायचं आहे. तर बघा, अगोदर तुम्हाला बॅटर हे पातळ दिसत होतं, आता थोडंसं घट्ट दिसतंय का नाही, कारण रवा हा फुलला गेलेला आहे. 5 मिनिटासाठी आपल्याला हा रवा भिजत घालायचा आहे. इथं बघा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं भाज्या घालू शकता. तर इथं मी तर बारीक चिरलेला एक कांदा घातलेला आहे आणि हिरव्या 2 बारीक चिरलेल्या मिरच्या आणि एक वाटी इतकं बारीक चिरलेलं गाजर घातलेलं आहे मी. तुम्ही ह्याच्याऐवजी इथे सिमला मिरचीसुद्धा वापरू शकता किंवा कोबी बारीक चिरून वापरू शकता, हे तुमच्या आवडीनुसार आहे. तर बघा, सगळ्यांचं एकजीव छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याला तडका द्यायचा आहे. त्याच्यासाठी 2 ते 3 चमचे इतकं मी तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये मोहरी घातली आणि जिरे घातले. हे चांगले फुलले किंवा आपल्याला ही फोडणी ना ह्या बॅटरवरती घालून घ्यायची आहे.
तर इथं मी संपूर्ण फोडणी घालत नाही, 2 ते 3 चमचे इतकीच घालते आणि राहिलेली फोडणी जी आहे ना ती मी बाजूला चटणी केलेली आहे त्याच्यावरती घालत आहे. आता तुम्ही म्हणाल चटणीचा व्हिडिओ दाखवलेला नाही, तर ह्याच्या अगोदर मी बरेच वेळा चटणीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्हाला तो आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल, बघू शकता. तर इथं मी चटणीमध्ये तर काही नाही वापरलं, थोडंसं ओलं खोबरं, फुटाणे डाळ, लसूण, अद्रक, कोथिंबीर, हिरवी मिरची ह्यांचं पाणी घालून छान असं वाटण करून घेतलेलं आहे आणि मग फोडणी दिली तर आपली झाली तर चटणी तयार. मग रव्याच्या बॅटरवरती आपण फोडणी तर घातलेलीच आहे, मग आपल्याला घालायचं चवीनुसार मीठ आणि छान असं हे फेटून घ्यायचं आहे बघा ह्या पद्धतीने. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये कुठला आणखीन फ्लेवर आवडतो तो तुम्ही करू शकता. तर आता आपण हे शिजवून घेणार आहे ते म्हणजे एका डब्यामध्ये. तुम्ही एखादा असं ताट घेतलं तरीसुद्धा चालेल, डबा घ्यावा असं काहीच नाही. तर ज्याच्यामध्ये शिजवणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला बनणारा नाश्ता ना सहज निघला जाईल, खाली चिटकून बसणार नाही, त्याच्यामुळे ही स्टेप करायची. तर बघा डब्याला तेल लावून बाजूला ठेवलेलं आहे, ह्याचं कारण तुम्हाला पुढे सांगते. आता आपलं जे रव्याचं बॅटर आहे त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेकिंग सोडा, म्हणजे जो घरात आपण खाण्याचा सोडा वापरतो ना तो, ह्याच्याऐवजी तुम्ही इनोचं एखादं पॅकेट वापरला तरीसुद्धा चालेल. छान असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. मग आपण बाजूला डबा तेल लावून ठेवलेलंच होतं, मग ह्याच्यामध्ये बॅटर घालायचं आहे. तर बघा डब्याला तेल लावून अगोदर का ठेवायचं, कारण बॅटरमध्ये सोडा घातल्यानंतर आपल्याला बराच वेळ हे बॅटर बाजूला ठेवायचं नाही, नाहीतर आपल्याला जो होणारा नाश्ता आहे मऊसूत स्पंजी असा होत नाही, आपला होणारा नाश्ता हा बसला जातो, फुलत नाही. त्याच्यामुळे सोडा घातल्यानंतर हे बॅटर लगेच आपल्याला शिजत घालायचं आहे, बराच वेळ ठेवायचा नाही. तर बघा इथे बाजूला मी गॅसवरती अगोदरच पाणी उकळी यायला ठेवलेलंच होतं, त्याच्यामध्ये स्टँड ठेवला आणि हा डबा नेऊन ठेवला. मग आपल्याला वरती थोडंसं लाल तिखट अशा प्रकारे भुरभुरायचं आहे, म्हणजे याने फ्लेवर टेस्ट एकदम छानच येईल. तर आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून हे 10 मिनटं बरोबर शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनिटांनच आपण चेक करणार आहोत, गॅस हा मध्यम ठेवायचा. तर 10 मिनिटानंतर मी चेक करत आहे, जे ताट आहे ते खूपच गरम झालं आहे म्हणून कपड्याने पकडायचं आहे आपल्याला. मग 10 मिनिटानंतर टूथपेस्ट घालून चेक केलं तर मला ती क्लीन आल्यावानी वाटेना, थोडीशी ओलसर येते आणि चाकूने चेक केलं तर चाकूलासुद्धा बॅटर लागलेला आहे. मग परत मी ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं शिजवून घेणार आहे. तर आता 3 मिनटं झाल्यानंतर चेक करत आहे. तर बघा इथे मी चाकू घालून चेक करत आहे, तर इथं आपला चाकू हा क्लीन आलेला आहे, म्हणजे समजायचं हे आपलं शिजलेलं आहे. मग आता आपण बाहेर काढणार आहोत. तर आता आपण हा नाश्ता थंड व्हायला ठेवणार आहोत. थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याच्यातनं बाहेर काढायचं आहे, गरम असताना काढायला जायचं नाही, नाहीतर आपला होणारा नाश्ता मधीतनं तुटला जाईल, त्याच्यामुळे थंड झाल्यानंतरच चेक करायचं आहे. तर बघा आता मी डब्याला हात लावते तर हे थंड झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा ह्याच्या कडा सोडून घ्यायच्या आहेत बघा ह्या पद्धतीने. रेसिपी सांगण्याच्या नादात विचारायचं विसरून गेले की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. केलं असेल तर ठीक आहे हो, पण नसेल केलं तर पटकन करा बघू, म्हणजे माझे येणारे पुढील छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील, त्याच्यामुळे पटकन सबस्क्राईब करा. काय हा नाश्ता कटिंग करून घ्यायचा आहे, तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. तर मी तरी इथं बघा ह्या प्रकारे अशा आकारामध्ये कटिंग करून घेत आहे.
तर मग आपल्याला ह्याच्यातनं आता सेपरेट करायचं आहे. तर एखादं ज्याला टोक असतं असं उलतान घ्यायचं आणि त्याने आपल्याला अशा प्रकारे नाश्ता बाहेर काढायचा. बघू शकता, वाव, काय नाश्ता झालेला आहे. एकदम मऊसूत स्पंजी, एकदम मस्त असा रव्याचा नाश्ता झालेला आहे. आणि खायला म्हणालात तर एकदम हेल्दी आहे. एक कप रव्यापासून पटकन होणारा नाश्ता आहे. आपल्याला काही डाळ तांदूळ वगैरे भिजत घालायचे नाहीत, फक्त एक रवा 5 मिनटं भिजायला ठेवायचा आहे फुलण्यासाठी आणि मग आपल्याला हा नाश्ता करायला घ्यायचा आहे. तुम्हाला डबा घ्यावा असं काहीच नाही, एखादं ताट घेतला त्याला तेल लावून हे मिश्रण त्याच्यावरती सोडला तर एक नंबर असा नाश्ता होतो. बघा, आपण डब्याला तेल लावल्यामुळे हा नाश्ता सहज निघला जातो, पण तेलसुद्धा थोडंच लावायचं. मी एकदम नॉर्मलच डब्याला तेल लावलं होतं. बघू शकता, एकदम मस्त असा आपला नाश्ता झालेला आहे. काही ते हलका फुलका, पचायला सुद्धा हलका, हिता आपला एक कप रव्यापासून पोटभरीचा नाश्ता झालेला आहे. आता तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता चटणीसोबत, सॉससोबत. हा नाश्ता चटपटीत, क्रिस्पी आणि टेस्टी लागण्यासाठी मी आणखीन एक वेगळाच फ्लेवर देणार आहे. तर काय केलं, इथं गॅसवरती पॅन ठेवून 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. मग काय, आपण जे नाश्त्याचे केलेले काप आहेत तुकडे, ते आपल्याला ह्याच्यावरती अशा प्रकारे नेऊन ठेवायचे. तर आपल्याला क्रिस्पीपणा दोन्ही बाजूला सोनेरी कलर येऊसपर्यंत हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही तेलावरती जिरे, मोहरी आणि तीळ घालून फ्राय करू शकता, पण ह्याच्या अगोदरच मी बॅटरमध्ये फोडणी घातल्यामुळे इथे काही घातलेलं नाही. तर बघा, छान असा एक बाजूला क्रिस्पीपणा आलेला आहे, कलरसुद्धा सोनेरी असा आलेला आहे. मग आपल्याला ह्याची बाजू चेंज करून घ्यायची आहे. आता छान असं आपण दुसरीसुद्धा बाजू फ्राय करून घेणार आहोत. तर बघा, वाव, कलर काय भारी आलेला आहे, दिसायला सुद्धा किती छान नाश्ता दिसत आहे. तर बघा, कमी तेलात एक कप रव्यापासून अगदी 4 ते 5 लोक सहज हा नाश्ता खातील इतका हा नाश्ता झालेला आहे आणि अगदी पोटभरीचा सुद्धा आहे बरं का. खायला म्हणाल तर एक नंबर लागतो. तुम्हाला तर सांगितलेलंच आहे की इडली, डोसा, आंबोळी ह्या सगळ्यांना फिका पडणारा हा नाश्ता आहे. खरंच तुम्ही एकदा करून बघा, एकदम टेस्टी हा नाश्ता लागतो आणि वेळसुद्धा लागत नाही, काही झंझटसुद्धा नाही. फक्त आपल्याला एक कप रव्यापासून हा नाश्ता करायचा आहे. तुम्ही घाई गडबडीच्या वेळेस केव्हाही हा नाश्ता नक्कीच करू शकता. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी हा नाश्ता दिला तर हा नाश्ता टेस्टीसुद्धा आहे, हेल्दीसुद्धा आहे आणि मुलांच्या आवडीचासुद्धा आहे, पोटभरीचा आहे. त्याच्यामुळे कसली वाट बघता, एकदा नक्कीच करून बघा. खाण्यासाठी एक कप रव्यापासून हा आपला नाश्ता तयार झालेला आहे. आता ह्या नाश्त्याला तुम्ही काय नाव द्याल मला कमेंट करून सांगा. तर हा नाश्ता बघा, चवीला म्हटलात तर इडली कशी लागते सेम टेस्ट तशीच लागते. त्याच्यामुळे नाव काय देणार तुम्ही सांगा. अगदी मऊसूत स्पंजी असा आपला नाश्ता झालेला आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.